आमची चिंता कशाला करता? आमच्या आमच्याकडे मुख्य मुख्य shivsena आहे, शिवसेनेचं धनुष्यबाण आमच्याकडे आहे, बरोबर आहे ना. त्याचबरोबर राष्ट्रवादीचं घड्याळ आपल्याबरोबर आहे, मग भारतीय जनता पार्टीचे पार्टीचे कमल आमच्याबरोबर आहे. हे तिन्ही आम्ही एकत्र आणि त्या पद्धतीने आम्ही लढतोय. एक माणसावरती विश्वास असतो, तो हा विश्वासघात या वरलीच्या आमदारांनी केलेला आहे आणि खास करून या दक्षिण मुंबईतल्या खासदारांनी केलेला आहे. शिवसेनेचे बाळासाहेबांचे नातू या ठिकाणी लढले. आज साडेचार पावणे पाच वर्षामध्ये ते ह्या ठिकाणी एकही ऑफिस घेऊ टक शकले नाहीत. मला सांगा हो, इथल्या नागरिकांनी जायचे कुठे?
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दक्षिण मुंबईतील लोकसभा निवडणुकीचं वारं जोरात वाहायला लागलं आहे. महायुतीचा उमेदवार फायनल होण्याची वेळ आली आहे. या ठिकाणी यशवंत जाधव इंटरेस्टेड आहेत, बाळा नांदगावकर इंटरेस्टेड आहेत, त्याच्यानंतर मंगलप्रभात लोढा आणि राहुल नार्वेकर यांच्यामध्ये कुठेतरी चुरस जाणवते. अशा घटना, अशा गोष्टी आपल्याला कानावर येत आहेत. अशाच लोकसभा निवडणुकांचं कव्हरेज आपण वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांकडून, पुढाऱ्यांकडून, नगरसेवकांकडून, शाखा प्रमुख ते अगदी कार्यकर्त्यांपर्यंत आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. आपल्यासोबत वरईचे नगरसेवक datta narvankar अ, आलेले आहेत या ठिकाणी. या ठिकाणी आपण त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. narvankar साहेब, स्वागत आहे आपलं. विषय असा आहे की जशा जशा निवडणुका जवळ येत आहेत तसे तसे आरोप प्रत्यारोप होत चालले आहेत. आपले विरोधी पक्ष वेगवेगळ्या पद्धतीने भाजपला आणि शिंदेगट शिवसेनेला टार्गेट करत आहे किंवा त्यांच्यावरती टीका करण्याचे आता प्रमाण वाढत चाललं आहे. काय वाटतं तुम्हाला, काय विषय आहे?
आई, पाणी दे.
अहो, टाकी साफ करणारी प्रोफेशनल टीमच मिळत नाहीये.
अहो, लाईफलाईन सर्व्हिसेस आहे ना, ते आपल्याला एकदम स्वच्छ टाक्या साफ करून देतील.
पाणी म्हणजे जीवन. मनुष्याच्या रोजच्या आयुष्यातील अमूलाग्र आणि तितकाच महत्त्वपूर्ण घटक. या पाण्याचा साठा करणाऱ्या टाक्या जर का अस्वच्छ असतील तर आपल्याला पुरवठीत होणारा पाणी प्रवाह हा देखील दूषित असतो. Mumbai मुंबईसारख्या प्रदूषित ठिकाणी दूषित पाणी समस्या प्रत्येकालाच जाणवते.
पण या सगळ्यावर रामबाण उपाय म्हणजे लाईफलाईन सर्व्हिसेस. पाण्याचा साठा करणाऱ्या टाक्या या शास्त्रोक्त आणि सुरक्षितरित्या स्वच्छ करणाऱ्या या कंपनीची सेवा Mumbai आणि Mumbai बाहेर देखील देण्यात येते.
मी मनापासून साऊथ मुंबईचं चॅनलचं मी अभिनंदन करतो, कारण आम्हीही पाहतोय की अनेक विरोधी वेगवेगळ्या भूमिका मांडतायत, वेगवेगळे आरोप करतायत. आता मला एक सांगायचं की फॉर्म भरायची तारीख ही तीन तारीख शेवटची आहे आणि शेवटच्या तारखेला ही महायुती आहे आणि या महायुतीमध्ये कोण उमेदवार द्यायचा तो प्रत्येक पक्षाचा अधिकार आहे आणि आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हा निर्णय घेतील. आणि जवळजवळ आपण आपण बघितलं की जवळजवळ नऊ सीट आपल्या डिक्लेअर झाल्या आणि नऊच्या नऊ उमेदवार युतीचं काम करतायत. त्याच्यानंतर प्रत्येक महायुतीचा जेव्हा फॉर्म भरायचा असतो तेव्हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघेही त्या ठिकाणी त्या उमेदवाराबरोबर जात आहेत. आता विषय आपण घेतला की या दक्षिण मुंबईमधून अनेक लोक, अनेक उमेदवार हे महायुतीच्या माध्यमातून आपण ज्यांची नावं घेतली, मी खरोखरच सांगतो की ही जागा जी आहे ही शिवसेनेची धनुष्यबाणाची आहे आणि जर याच्यामध्ये काय अदलाबदल असेल तर तो निर्णय जो आहे तो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचा आहे. आम्ही सामान्य कार्यकर्ते आहोत आणि आम्ही आमचं काम करत राहणार आणि युतीचं जे काम आहे महायुतीचं ते आम्ही सर्व पक्ष मिळून आम्ही काम करतो आहे. त्याचबरोबर आपण जर म्हटलात की जे आरोप करतायत की ह्यांना उमेदवारच मिळाला नाही, आमचा उमेदवार ठरला आहे पण ते योग्य वेळी आम्ही ते मुख्यमंत्री आमचे डिक्लेअर करतील. आपल्याला माहीत असेल की आजही जवळजवळ वी वीस एक सीट अजून डिक्लेअर करायच्या बाकी आहेत पूर्ण महाराष्ट्रामधून. तर त्याही तडजोडीने महायुतीच्या माध्यमातून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघेही म्हणजेच भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि shivsena हे निर्णय घेत आहेत आणि त्या पद्धतीने सर्व कार्यकर्ते कामाला लागलेत. आरोप करण्याचा एकच त्यांचा फक्त राहिलेला आहे की यांच्याकडे उमेदवार नाही, बरोबर की नाही? तर मला असं वाटतं की तुम्हाला तुमचा जो उमेदवार आहे त्या उमेदवाराची पूर्ण दहा वर्षाची कारकिर्दी बघा. हे भारतीय जनता पार्टीबरोबर लढले आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेने मिळून हे निवडून आले. आज मला सांगा, या दक्षिण मुंबईमध्ये त्यांचं दहा वर्षामध्ये स्वतःचं कार्य कार्यालय आहे का? त्याचबरोबर या ठिकाणी दोन हजार एकोणीसला शिवसेनेचे बाळासाहेबांचे नातू या ठिकाणी लढले. आज साडेचार पावणे पाच वर्षामध्ये ते ह्या ठिकाणी एकही ऑफिस घेऊ टक शकले नाहीत. मला सांगा हो, इथल्या नागरिकांनी जायचे कुठे? पहिला विषय होता की या ठिकाणी माननीय सचिन भाऊ आमदार होते, पंधरा वर्ष मंत्री होते. त्याच्यानंतर सुनील शिंदे साहेब आले आणि आम्ही म्हटलं आता सरकार हमारे घर में, म्हणून आम्ही जो निर्णय घेतला आणि तो निर्णय अक्षरशः फोल ठरलेला आहे. इथली वरलीची जनता ही यांच्यावरती पूर्ण नाराज आहे, कारण एक माणसावरती विश्वास असतो, तो हा विश्वासघात या वरलीच्या आमदारांनी केलेला आहे आणि खास करून या दक्षिण मुंबईतल्या खासदारांनी केलेला आहे. तुम्ही आमची चिंता कशाला करता हो? आमची चिंता कशाला करता? आमच्या आमच्याकडे मुख्य मुख्य shivsena आहे, शिवसेनेचं धनुष्यबाण आमच्याकडे आहे, बरोबर आहे ना? त्याचबरोबर राष्ट्रवादीचं घड्याळ आपल्याबरोबर आहे, मग भारतीय जनता पार्टीचे पार्टीचे कमल आमच्याबरोबर आहे. हे तिन्ही आम्ही एकत्र आणि त्या पद्धतीने आम्ही लढतोय. आणि तुम्ही आरोप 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 करताय. मला सांगा, आज वरलीला या ठिकाणी या चार साडेचार वर्षामध्ये एक वीट लावू शकले नाही तुम्ही. घेतला का तुम्ही निर्णय कुठला? कुठल्या सोसायटीनं या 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 वरलीमध्ये कुठल्या सोसायटीनं जवळ घेतलं? बिल्डर भाडं देत नाही, बिल्डरांनी सात सात वर्ष जागा खाली केलेली आहेत, लोकांना अजून घरं नाही आहेत, तीन तीन चार चार वर्षाचं भाडं आहे. आज मी खऱ्या अर्थानं सांगतो, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी मिलिंद देवराजी फिरतायत, यशवंत जाधवजी फिरतायत, त्याचबरोबर नार्वेकरजी फिरतात आहेत, त्याचबरोबर लोढाजीही फिरतायत. लोकांचे जे काही प्रश्न होते ते हे चारही युती म्हणून सर्वांचे प्रश्न जवळजवळ निम्मे आज त्यांची काही कामं होती ती पण पूर्ण केले. ज्यांचे भाडे मिळत नव्हते तेही भाडे देण्याचं काम करत होते, ज्यांना घरं नव्हती मिळाली तेही मला वाटतं मा एस आर एमधून ती घरं मिळवून देण्याचं काम केलं आहे. आपण बघितले असेल छोटे मोठे जे होते, आपण आज या पूर्ण G South News, G South News ना, South Mumbai News हे आपण सर्वकडे फिरताय, आपण बघताय काय कामं होत आहेत.
South Mumbai.
सात रस्त्याला कालपासूनच रोडचं काम चालू झालं. काय हो, तिथे आमदार आहेत, तीन तीन आमदार आहेत, नगरसेविका होती आणि खासदार आहेत, का तिथली कामं झाली नाही? ते खास करून लढून तिथे आपण काम केलं. त्या जे बिल्डिंगचं काम आपण केलं, जवळजवळ ते लोक पूर्ण पावसाळे ते लोक अंथरुणावर झोपलेले नाही आहेत. आणि अशा वेळेला आम्ही सतत लोकांमध्ये जाऊन ते कामं करतोय. हे काय हो, आपण बघतोय प्रत्येक याच्यामधून ते लोक फक्त आरोप आरोप आरोप.
हे आरोप मला वाटते योग्य नाही आहे. हे ह्यांच्या उलटे येणार आहेत, कारण ज्या ज्या वेळेला एक लाख मतांनी हे निवडून आले होते युतीच्या काळामध्ये, हे त्याच्यापेक्षा एक लाखांनी पडणार आहेत, ही माझी खात्री आहे.
एक मूळ प्रश्न पत्रकार म्हणून आम्हाला पण पडतो, सर्वसामान्यांना पडतो. भाजप म्हणतं कमळच आमचा उमेदवार, मग मंगल प्रभात लोढा असेल नाहीतर राहुल नार्वेकर असतील. तुम्ही ठामपणे सांगताय यशवंत जाधवच असतील. मध्येच मिलिंद देवरांचं पण नाव येतं, मिलिंद देवरांना पण इंटरेस्ट आहे. आता ते राज्यसभेवर ऑलरेडी गेलेले आहेत. असे दोन तीन प्रश्न आहेत. मध्येच संतोष धुरी ते म्हणतात की बाळा नांदगावकर आम्हाला उमेदवार हवे. नेमकं महायुतीत घडतंय काय साहेब? काय घटना आहे, काय गोष्ट आहे? प्र तुम्ही आता यशवंत जाधवांचं नाव घेतलं, नेमकं काय म्हणजे महायुतीमध्ये कॉम्पिटिशन चालू आहे ह्या विषयावरून का निगोशिएशन चालू आहे? काय चालू काय काय म्हणायचं स्पष्ट सांगा.
आपण चांगला प्रश्न विचारलात. जवळजवळ आपल्याला माहिती असतं की जेव्हा इलेक्शन सुरुवात होते, आचारसंहिता लागते, त्याच्यानंतर हे सर्व बेडूक बाहेर येतात. आम्ही खऱ्या अर्थानं ह्या युतीचे कार्यकर्ते सन्मानाने लोकांकडे जात आहेत. मिलिंद देवराजी मिलिंद देवरा आपल्या पद्धतीने काम करतायत, लोढाजी आपल्या पद्धतीने काम करतायत, राहुल नार्वेकरजी आपल्या पद्धतीने काम करतायत, यशवंत जाधव आपल्या पद्धतीने काम करतायत, यामिनी जाधव ही आपल्या पद्धतीने काम करतायत, त्याचबरोबर नांदगावकर साहेबांनी आपल्या ब आपल्या पद्धतीने काम करतायत, लोकांच्या समस्या सोडवत आहेत. साहेब, हे पाचही उमेदवार एकालाच कुणातरी सीट मिळणार आहे, पण हे पाचही का करतात आहेत की लोकांच्या समस्या, इथे खासदार त्यांचा, इथे आमदार त्यांचे, ह्यांचे नगरसेवक त्यांचे, आणि असं असताना तुम्ही कामं केली नाही म्हणून खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार हे सर्व नेते आमचे घरोघरी गल्लोगल्लीमध्ये लोकांना जाऊन विचारतायत की तुमच्या समस्या काय आहेत. ते सांगत नाहीत की मी उमेदवार आहे म्हणून, ते हेच सांगतायत की आम्ही युतीचं काम करायला आलो आहे, युतीचं काम करतोय. म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की आपण हा चॅनलमध्ये आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाऊ दे, कारण हे जे आरोप करतायत ना साहेब, खरोखर सांगतो, ह्या सात रस्त्याची पण परिस्थिती एवढी बेकार करून ठेवली. आज आमच्याकडे हा प्रेमनगर आहे, आपल्याला माहिती असेल, जवळजवळ साडेचार पाच हजारची झोपडपट्टी आहे. आज आमच्याकडे जिजामाता आहे. आता जिजामाताला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी इन्क्वायरी लावली म्हणून ते जिजामाताचं काम चालू झालं. साहेब, मी अनेक सांगतो, आज मरियम्माचं काम चालू झालं, आज मला वाटतंय आता व्ही पी नगरचं काम चालू करतोय. आज असे जे या वरलीचे प्रोजेक्ट रखडलेले होते ना साहेब, या लोकांनी पंधरा वर्ष, पाच वर्ष आणि हे पाच वर्ष, वीस वर्षामध्ये काम केलं नाही म्हणून ह्या लोकांनी त्याच पद्धतीने ह्यांना आता घरी बसवणार आहेत. हिंमत होणार नाही या वरलीमध्ये उभं राहण्याची, कारण लोक चिडलेले आहेत. आपण मराठी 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 मुद्दा हा हो, आमचा जन्मच शिवसेनेचा मराठी लोकांसाठी झाला आहे आणि आम्ही मराठीसाठी काम करतो. पण या मुंबईमध्ये राहणारा मग हिंदू असेल, मुसलमान असेल, ख्रिश्चन असेल, शीख असेल, किसाई असेल, हे सर्व मराठी आहेत.
आम्ही कधी आमच्या या वरलीमध्ये कधी अशी कुठली दंगल फंगल झाली नाही. आम्ही सर्व गुणागुणीमध्ये राहतो. हे फक्त भडकवायचं काम हे हे नेते करतायत, विरोधी पक्षनेते हे काम करतायत. माझी खरोखर मनापासून आपल्याला विनंती आहे आणि जनतेला पण माझं हात जोडून विनंती आहे की खरोखर ह्यांच्या भूलथापाला बळी पडू नका. कारण आज बघा तुम्ही, आज वरलीमध्ये जे आमचे नेते काम करतायत, मग युतीचे सर्वच. आणि आपल्याला आणखी एक गोष्ट सांगायचं आहे, ह्या महाराष्ट्राचे खास करून जर आपण बघायला गेलं तर राजसाहेब ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे, त्यांनी पाडव्या आपल्या ह्याला पाडव्यालाच ना गुढीपाडव्याला त्यांनी एक निर्णय सांगितला, मी माझा बिनशर्त पाठिंबा मोदीजींना आहे. म्हणजे मोदीजींना झाला तोच आम्हालाही झाला, तो त्यांनाही झाला, म्हणजे युतीला सर्वांनाच झाला. आणि मला असं वाटतं की त्यांचे जे नेते जे ठरवतात आणि खरोखरच हे राजसाहेब हे भाग्यविधाते आहेत, त्यांचे निर्णय काही असतात ते लोकांच्या हिताचे असतात. तिथे जे गेले त्यांचे निर्णय हा लागलाच जातो. मग अनेक असतो, शाळकांचा मुलांचा प्रश्न असू दे, हॉस्पिटलचा प्रश्न असू दे. त्याच प्रकारे आज आपण जर बघाल पूर्ण महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे जे काय प्रश्न होते, आज आपण गावोगावी जरी बघितलं, जे जे काय आज आयुष्यमान कार्ड असेल, आयुष्यमानची सेवा चालू असेल, डॉक्टरचे बाकी इतर विला चालू असेल, ही सर्व कामं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहेत. सेंट्रलचे काही निर्णय आहेत, सेंट्रल जे काय आपल्याला देते ते महाराष्ट्रामध्ये लोकांपर्यंत पोहोचवायचं असतं आणि ते आम्ही सर्व कार्यकर्ते पोहोचवतो आहे. माझी या पुन्हा एकदा या वर्लीकरांना माझी विनंती आहे, यांच्या भूलथापेला बळी पडू नका. हे फक्त एकच काम करणार, लोकांना भडकवायची कामं करणार आणि भडकावून उलटं होणार नाही. उलटे हे इथले जे खासदार जे उभे आहेत, ज्यांना पूर्वीपासूनच त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे, ते जवळजवळ एक ते दीड लाखांनी पडणार आहेत.
नाही पण narvankar साहेब, प्रश्नाचं उत्तरच मिळत नाही. उमेदवार कोण? जो तो म्हणतो की आमचा हा उमेदवार, भाजपमधून दोन दोन उमेदवारांची नावं येतात. एक गट म्हणतोय की नार्वेकर उमेदवार, एक गट म्हणतो लोढा उमेदवार, आपल्या शिंदे गटाचे सगळे म्हणतात आमचे यशवंत जाधव उमेदवार, मनसेवाले म्हणतात आमचे बाळा नांदगावकर उमेदवार. आता काय म्हणायचं? आता परत आता तुमच्याच पक्षातून परत मिलिंद देवराजींचं नाव येतं, ह्याचं उत्तर द्या ना साहेब.
साहेब मी तेच सांगतोय तुम्हाला साहेब, आम्ही आता आहेत ना, जी आचारसंहिता लागले ना तिथपासून लोकांच्या काही समस्या आहेत ना, ते आम्ही जवळजवळ दोन महिन्यापासून तीन महिने आचारसंहिता लागायच्या अगोदर पण तिथपासून नार्वे नार्वेकर करतायत, लोढाजी करतायत, मिलिंदजी करतायत, यशवंत जाधवजी करतायत, आणखी अनेक नांदगावकरजी आत्ता आत्ता ते पण मैदानामध्ये उतरले. साहेब लोकांचे प्रश्न आहेत ना, त्या विषयावरती दखल दिली पाहिजे. साहेब ह्याने ह्या लोकांनी नाही सोडवले प्रश्न आणि तुम्ही उमेदवारचे काय विचार करताय साहेब? मला वाटतं तीन तारीख फॉर्म भरायचा आहे, एक तारखेपर्यंत डिक्लेअर होणार आहे ते. आता साहेब थोडे दिवस राहिले आणि तेव्हा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
एवढा विलंब लागायचं कारण काय?
साहेब साहेब पूर्ण महाराष्ट्राचं हे पूर्ण युतीचं, महायुतीचं सर्व नेते एकत्र बसून एकत्र सर्व निर्णय घेत आहेत. साहेब, आम्ही झालो तरी चौकटीमध्ये राहून निर्णय घेतो आणि नेते जे आहेत आमच्या चौकटीच्या बाहेर राहून निर्णय घेतात. तो जे निर्णय देतील साहेब, आपण पुन्हा एकदा मला तुम्ही विचारला प्रश्न की तुमचा उमेदवार कोण, साहेब आमचे सर्व सर्वच कार्यकर्ते म्हणजेच आणि आमचे मंत्री महोदय वगैरे हे फिरतायत, लोकांचे लोकांचे प्रश्न घेऊन फिरतायत. साहेब, अनेक प्रश्न झाले ना हो, अनेकांचे डेमोलिशन थांबवले, न्याय दिला, हे न्याय देण्याचं काम करतायत.
पण हाच निवडणूक झाल्यानंतर हाच न्याय जनतेला मिळेल का? का फक्त निवडणुकीच्या तोंडावरती सर्वच राजकीय पक्ष आश्वासनं देतात आणि नंतर कामाच्या नावाने बोंब असते असं लोक म्हणतात, तुम्ही काय सांगाल?
साहेब, हा पाच वाजताचा इतिहास बघितला साहेब, ठाकरे घराण्याचा पहिलाच एक व्यक्ती ही निवडणूक लढवली. साहेब, मला तुम्ही सांगा, या वर्लीकर जनतेला विचारा, ह्या साडेचार वर्षामध्ये झोपडपट्टीवासियांच्या कमिटी आहेत, तिथे अनेक वर्षापासून बिल्डर लागलेले आहेत, बरोबर आहे, अनेकांच्या झोपड्या खाली झालेल्या आहेत, बरोबर आहे की नाही, त्यांना तीन तीन चार चार वर्ष भाडं नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी असे आदेश काढलेत की जर हा विकासक जर भाडे देऊ शकत नाही तर त्याला बंद. आज वर्लीचा विषय आहे, आपण गांधीनगरचा बघितला, घेतला ना निर्णय. आज सात रस्त्याचा विषय आहे, घेतला ना निर्णय. आज महालक्ष्मी इथला आहे, तो पण निर्णय घेतला साहेब.
यापुढे पण निवडणुकीनंतर पण घेणार का? भले आपलं सरकार येवो न येवो, मोदीजी येवो न येवो, पण आपण आपली लोकं अशाच पद्धतीने कार्यरत राहणार आहेत की नाही?
साहेब, मी तुम्हाला तेच सांगतो की shivsena असा पक्ष आहे, कारण आम्ही त्या शिवसेनेचे बालकडू पियालेले आहोत. आणि मला तर वाटतं या वर्लीचा विधानसभा प्रमुख म्हणून मला ज्या शिंदे साहेबांनी इथं माझी नेमणूक केलेली आहे, मी खऱ्या अर्थाने सांगतो की लोकांना न्याय देणं, आज तुम्ही बघितलं असाल साहेब, आता लोक न्यायासाठी माझ्याकडे आले, बघितल्या त्या किती गरीब महिला आहेत, त्यांचे आपण कपडे बघितले, त्यांची मुलं बाळं बघितले, किती साहेब गरीब आहेत. आपल्याला वाटतं का हो हे एवढे गरीब या इथे येतील? साहेब, ते माझ्याकडे रात्रंदिवस येणारे लोक आहेत आणि त्यांचं त्यांना फक्त एकच बी एम सी अधिकारी गेले हे त्यांना कळल्याबरोबर मला फोन आला, मी त्यांचं इमिजिएटली काही ऐकलं नाही, मी त्यांना सांगितलं तुम्ही आत्ता इथे आता जायचं, त्यांना काय न्याय द्यायचा आहे तो मी येतो आणि त्यांना न्याय देऊया.
नाही, जनतेला न्याय देण्यासाठी आपला महायुतीचा खासदार कटिबद्ध असेल का? कालच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या एका पदाधिकाऱ्याने मुलाखत दिली, जर होणाऱ्या खासदाराने दक्षिण मुंबईमध्ये जर लोकांची कामं नाही केली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्याच्या विरोधात परत रस्त्यावर उतरेल. म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला शाश्वती नाही आहे का की येणारा खासदार काम करेल की नाही करेल? असे प्रश्न आहेत, शंका येत आहेत.
साहेब बरोबर आहे, महाराष्ट्र निर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं असेल, सब साहजिक आहे, माणूस आहे तो, माणूस बदलायला टाईम लागत नाही. जर माणूस बदलला तर त्याला बदल करण्याचा कामही आम्ही करू शकतो. कारण ज्या अर्थाने आम्ही लोकांकडे मतं मागायला जातो आहे, बरोबर आहे, ज्या अर्थानं त्यांनी राजसाहेबांनी सांगितलं आहे की माझा मोदीजींना बिनशर्त पाठिंबा आहे, माझा एकही उमेदवार कुणाच्याही चिन्हावरती लढणार नाही, असं सांगणारा ह्या महाराष्ट्रामध्ये एकमेव नेता आहे. त्याचप्रकारे एकमेव निर्णय घेणारा, जवळजवळ दिवसातून चोवीस तासामध्ये अठरा तास करणारा, काम करणारा आमचा एकच नेता आहे, ते eknath shinde साहेब. साहेब, जर जरूरत पडली तर मीही त्या रस्त्यावरती उतरेन, जर कामं झाली नाही तर.
हे datta narvankar होते. महायुती कटिबद्ध आहे, आपापली भूमिका महायुतीचे लीडर्स मांडतायत. या प-, या ठिकाणी आरोप प्रत्यारोपांचं सत्र चालूच राहणार आहे जोपर्यंत ह्या निवडणुका फायनल होत नाहीत तोपर्यंत. कॅमेरा पर्सन स-, स-, सिद्धेश हळदणकरसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.